हाय, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुर्ती कटिंग करणार आहोत आणि त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे. अस्तरची चार फोल्डची घडी करून घेतलेली आहे. डबल फोल्ड आहे, इकडून चार भाग ओपन आहे समोरच्या बाजूने आणि माझ्याकडून जे घेतले ते बंद बाजू आहे. तर इथे मी सगळे माप टिक करून घेतलेले आहेत. चौवेचाळीस साईजचं माप आहे. चौवेचाळीस साईजची उंची तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. मी तयार उंची चौवेचाळीस घेतलेली आहे आणि दोन इंच त्यामध्ये प्लस केलेलं आहे, असं शेहेचाळीस इंच पूर्ण उंची आहे. आता शोल्डरचं माप सांगते मी तुम्हाला. शोल्डर आहे आपलं आठ इंच, आठ इंच शोल्डर आहे. मुंड्याचं माप बघूयात. मुंड्याचं माप आठ इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपण डाऊन करून घेतलेला आहे, तर आठ इंच मुंडा आहे. पुढच्या गळ्याची उंची आहे सहा इंच, तयार साडेपाच होणार आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची आहे साडेतीन इंच घेतलेली, तीन तयार होणार आहे. आणि जो आपला पोटाचा जो भाग असतो फिटिंगचा चौदा इंचवरती टिक केलेला आहे आणि एकवीस इंचवरती आपले टक कट येणार आहेत. दोन तर दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचे. मी इथं पावणे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. इथं पण पावणे दोन इंच, इथंही पावणे दोन इंच. आणि छातीचा चौथा भाग घेतलेला आहे अकरा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन किंवा पावणे दोन इंच. आणि जो पोटाचा घेर आहे तो साडेदहा म्हणजे बेचाळीस साईज घेतलेला आहे, तिथं पण दोन इंच शिलाई मार्जिन दिलेला आहे. आणि सीट घेर घेतलेला आहे चौवेचाळीस इंच आणि त्यामध्ये सुद्धा दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेले. मी लुजिंग जास्त घेतलेला आहे सीट घेरमध्ये, कारण थोडा लूज असेल ना तर व्यवस्थित बसतो. जर तुमचं टाईट होत असेल तर तीन लेअर आपले जे पोटाचे असतात ते व्यवस्थित दिसत नाही. जर तुम्हाला लूज हवा असेल सीट घेरमध्ये तर जवळजवळ अर्धा इंच आपल्याला लूजिंग ठेवायचं आहे, नंतर दीड इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. ठीक आहे, जेवढं तुमचं सीट घेर येत असेल तेवढा. तर इथं आपला हा पूर्ण पार्ट तयार झालेला आहे. दोन दोन इंच सगळीकडे मी वाढवून घेतलेला आहे, उंचीत सुद्धा दोन इंच वाढवलेला आहे. तर आता आपण याची कटिंग करून घेणार आहोत. दोघंही पार्ट सोबतच निघणार आहेत आपले, बघू शकतात दोघंही पार्ट सोबत निघणार आहेत. आणि पाठीमागचा जो मुंडा आहे त्याला आपण आकार दिलेला आहे वरच्या बाजूने आणि पुढचा जो आहे त्याला आतल्या बाजूने दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा आकार द्यायचा आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. आणि तीन तीन मीटर मी अस्तर घेतलेलं होतं, तर बाहीसाठी एवढं अस्तर आपलं निघालेलं आहे. कोपरपर्यंतची बाही मी कटिंग करणार आहे. तर हे जे उंची आपली टाकायची आहे आणि बाहीची उंची तुम्हाला किती घ्यायची त्याच्यावरती सुद्धा माप घेऊ शकतात. तीन मीटर मी इथं कापड यूज केलेलं आहे. तीन मीटरमध्ये माझी बाही कोपरपर्यंतची बसणार आहे आणि चौवेचाळीस साईज आहे.
तुम्ही शिलाई मार्जिन एक इंच दीड इंच तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. मी दोघंही पार्ट इथं कट करते. आणि आता तुम्ही म्हणत असाल मुंड्याला शेप तर वेगळा वेगळा दिलाय, पण मी आधी पाठीमागचा जो मुंडा असतो तो कट करून घेत आहे. हा झाला पाठीमागचा मुंडा कट. पुढचा मुंडा आणि पुढचा गळा मी नंतर कट करणार आहे. आणि हे जे पार्ट निघाले ते गळपट्टीला लावता येतील आपल्याला किंवा डायरेक्ट तुम्ही अस्तरला सुद्धा अटॅच करू शकतात. तर हा पाठीमागचा जो गळा आहे तो दोघंही भागांचा मी कट करणार आहे. पुढचा गळा नंतर एक भाग काढून कट करणार आहे. अर्धा इंच मी इथे डाऊन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने येणार आहे. आता हा आपला पाठीमागचा भाग एक तयार झालेला आहे आणि एक पुढचा भाग तयार झालेला आहे. जो पुढचा भाग टिक केलेला आहे तो मी काढून घेणार आहे आणि पाठीमागचा भाग हा साईडला ठेवणार आहे. आणि हे जे पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत हेच ठेवून आपण मेन कापड कट करणार आहोत. हे अस्तर आहे. पुढच्या मुंड्याला आपल्याला अर्धा इंच वरती आतमध्ये आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग पण तयार झालेला आहे आणि पुढचा भाग पण तयार झालेला आहे. तर आता आपल्याला खाचे पाडून घ्यायचे. जिथं आपला कट येणार आहे तिथं मी खाचे पाडून घेत आहे. तर इथं खाचे पाडून घेतलेले आहे आणि टिक करून घेते. इथं आपले कट येणार आहेत जेणेकरून आपल्या लक्षात येईल. तर हाच जो भाग आपण कट केलेला आहे हा भाग ठेवून मेन कापड मी कट करून घेणार आहे. आणि इथं मी तुम्हाला सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे की चौवेचाळीस साईजसाठी शोल्डर मुंडा किती इंच घेतलेला आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी लवकरच शेअर करणार आहे. आणि आता बाहीची कटिंग मी यामध्ये करून घेणार आहे. जशी आपण रेग्युलर बाही कटिंग करतो त्याच पद्धतीने मी याच्यात सुद्धा बाहीची कटिंग करणार आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.